पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चार ते पाच कार्यकर्त्यांनी पनवेल महानगरपालिका असे लिहिलेला आणि नवी मुंबई विमानतळ लिहिलेल्या बोर्डावरील मजकुरावर काळ्या रंगाने स्प्रे मारून बोर्डाचे विद्रुपीकरण करून शासकीय मालमत्तेचे नुकसान केले. या प्रकरणी पाच जणांविरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात तेरा ऑगस्ट रोजी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला. रोशन माळी हे वॉर्ड ऑफिसर आहेत. पनवेल महानगरपालिकेने आदई circle, H D F C circle, नवीन पनवेलच्या डिवायडरच्या मध्यभागी पनवेल महानगरपालिका आणि त्यावर नवी मुंबई विमानतळ असे लिहिलेले बोर्ड लावलेले आहेत. तेरा ऑगस्ट रोजी आदई सर्कल आणि H D F C circle येथील बोर्डावर मनसेच्या कार्यकर्त्यांनी काळ्या रंगाच्या स्प्रे बॉटलने बोर्डाचे विद्रुपीकरण केले. याची माहिती पालिकेच्या वरिष्ठांना दिल्यानंतर त्यांनी गुन्हा दाखल करण्यास सांगितले. या प्रकरणी पाच मनसेच्या कार्यकर्त्यांविरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.